बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN News TV.
आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत नांदेड जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या. चला सुरू करूया आजच्या प्रमुख बातम्यांसह. नांदेड जिल्ह्यातील लेंडी धरण प्रकल्पामुळे बाधित झालेल्या गावांमधील नागरिकांसाठी एक महत्त्वाची अपडेट. उपविभागीय अधिकारी अनुप पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार लेंडी धरणाच्या पहिल्या टप्प्यातील रावणगाव, हसनाळ आणि भाटापूर या तीन गावांतील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात सहानुग्रह अनुदान लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. सध्या या गावांतील पात्र नागरिकांच्या कागदपत्रांची पडताळणी आणि चौकशी सुरू आहे. जे लाभार्थी पूर्णपणे पात्र असतील, ज्यांच्याकडे कोणतीही त्रुटी नसेल आणि कोर्टाचे वारस प्रमाणपत्र उपलब्ध असेल, अशा लाभार्थ्यांच्या खात्यात 14, 15 आणि 16 मे 2025 या तारखांना हे अनुदान जमा होण्याची दाट शक्यता आहे. उपविभागीय दंडाधिकारी अनुप पाटील हे एकूण 12 गावांतील नागरिकांना सहानुग्रह अनुदान मिळवून देण्यासाठी कागदपत्रांची कसून पडताळणी करत आहेत. लेंडी धरण प्रकल्पामुळे बाधित झालेल्या नागरिकांसाठी ही बातमी निश्चितच दिलासादायक आहे. मागील 40 वर्षांपासून रखडलेल्या या प्रकल्पाच्या गळभरणी कामाला अखेर नुकतीच सुरुवात झाली आहे. या प्रकल्पात एकूण 12 गावांचा समावेश आहे. पहिल्या टप्प्यात रावणगाव, भाटापूर, हसनाळ, मारजवाडी, भिंगोली आणि भेंडेगाव खुर्द यांचा समावेश आहे, तर दुसऱ्या टप्प्यात वळंकी, कोळनूर, भेंडेगाव बुद्रुक, इटग्याळ आणि मुक्रमाबाद ही गावे येतात. हा प्रकल्प पूर्ण झाल्यास परिसरातील शेती आणि पाणीपुरवठ्यासाठी मोठा फायदा होणार आहे. स्थानिक नागरिकांनी या कामाला सुरुवात झाल्याबद्दल समाधान व्यक्त केले आहे. तर मित्रांनो, आजच्या बुलेटिनमध्ये आपण पाहिल्या नांदेड जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबून ताज्या बातम्यांच्या अपडेट्स मिळवा. उद्या पुन्हा भेटू नव्या बातम्यांसह. नमस्कार.
नमस्कार, मी साक पटेल, NCN News TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, नांदेड जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण लेंडी धरणाची बातमी देत आहोत. सहानुग्रह अनुदान 6,75,000 हेक्टरी जे अनुदान रक्कम बुडीत क्षेत्रात जाणाऱ्या 12 गावांना भेटणार आहे, त्यापैकी आता आपण पाहू शकता, ह्या आठवड्यामध्ये रावणगाव, हसनाळ आणि भाटापूर या तीन गावांना या आठवड्यामध्ये त्यांना अनुदान पडण्याची दाट शक्यता आहे, त्यांच्या खात्यात जमा होण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. आपण पाहू शकता, आज उपविभागीय अधिकारी देगलूर या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो होतो. उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयामार्फत आम्हाला अशी माहिती मिळाली आहे की त्यांच्याकडे रावणगाव, भाटापूर आणि हसनाळ या तीन गावचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होत आहेत आणि या येणाऱ्या ह्या आठवड्यामध्ये, या 3 ते 4 दिवसामध्ये ते संपूर्ण लोकांच्या खात्यामध्ये पैसे पडतील अशी माहिती 6,75,000ची या ठिकाणी मिळाली आहे. आणि आपण पाहू शकता की आज रावणगाव पुनर्वसन गावठाण खानापूर या ठिकाणी सुद्धा लोकांचे जे अडीअडचणीचे प्रश्न होते ते तात्काळ मिटविण्यासाठी विवेकानंद तिडके साहेब, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी पाहू शकता की जे बेघर होते त्यांना भूखंडाचं सुद्धा वाटपाचं कार्य कार्य आहे या ठिकाणी चालू आहे. आणि आज आम्हाला गोपनीय माहितीसुद्धा मिळाली आहे की मोठ्या प्रमाणामध्ये 6,75,000 तीन गावच्या जे बगर तुटीचे आणि ज्यांचे वारसा असतील त्या लोकांच्या खात्यात जमा होतील या येणाऱ्या आठवड्यामध्ये. कॅमेरा रुमानेसोबत मी साख पटेल, NCN News TV, Deglur.